सर्वांना माझा मनापासून नमस्कार. आज आम्ही सकाळपासून इकडे आलेलो आहोत अर्धापूर महा शंकरराव चव्हाण महाविद्यालयाला आणि ह्या प्रांगणात आपण असा भव्य दिव्य रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. आपल्या मतदारसंघाच्याच तरुण मुलं मुलींना आणि तसंच नांदेड जिल्ह्यातून बरीच तरुण अ, पिढी इकडे आलेली आहे रोजगार अ, रोजगार घेण्यासाठी आणि त्याची आज आम्हाला अतिशय आनंद वाटतोय, कारण आम्ही जेव्हा रजिस्ट्रेशन केलं तेव्हा चार हजारपेक्षा जास्त रजिस्ट्रेशन बाहेर झालेलं आहे. म्हणजे चार हजारपासनं प- पेक्षा जास्त आपल्याकडे इकडे कॅन्डिडेट्स आलेले आहेत, ज्यांना रोजगार आज आम्ही उपलब्ध करून दिला आहे. आम्ही सगळे जेव्हा व्यासपीठावर होतो आणि व्यासपीठ मंच जेव्हा आपले सगळे मनातले अ, गोष्ट सांगत होते, त्या तेव्हापर्यंतच म्हणजे एका तासाभरातच आपण ऑफर लेटरसुद्धा पोरांना इकडे दिलेले आहे आणि त्यांचा रोजगार असं फिक्स झालेला आहे. असे पंचवीस तरी आता मुलं आहेत सकाळपासून जे आले, इंटरव्ह्यूज दिले, त्यांचे ऑफर लेटर त्यांच्या हातात आलेले, त्यांच्या डोळ्यात ते आनंद आम्ही सुद्धा पाहिला आणि मला सुद्धा अतिशय जास्त आनंद झालेला आहे की आज आपल्या मतदारसंघात मी काहीतरी करू शकले त्यांच्यासाठी, आपल्या तरुण पिढीसाठी काहीतरी करू शकले, त्यामुळे मला खूप आनंद होतोय.
ओके, धन्यवाद.